नमस्कार रसिको, नमस्कार. मी सुभाष कर्णिक. यूट्यूबवरील कथा कथन श्रवण-दर्शन या माझ्या चॅनलवर तुम्हा रसिकांचे पुन्हा एकदा स्वागत. गेल्या शनिवारी सत्तावीस एप्रिल रोजी मी दृढ संबंध या माझ्या कथेचा पहिला भाग सादर केला होता. नितीन आणि शरद या दोघा मित्रांच्या कंपनीत नितीनचा मुलगा सुजय त्यांच्यासोबत कार्यरत होता. शरदची मुलगी कविता हिचा विवाह फ्रान्समधील उद्योजक मनोजशी झाल्यावर कविताने सुजयला सांगितलं की आई बाबा आणि काका काकू यांना सांभाळशील असा मला विश्वास आहे. कविताच्या पती मनोजने शरदला सांगितलं की त्यांच्या वडिलांचा व्यवसाय सांभाळण्यासाठी त्या दोघांना फ्रान्सला जाणं अत्यावश्यक आहे. शरदने त्यांना शुभेच्छा दिल्या. पुढे काय घडलं ते आता बघूया. नमस्कार. कविता आणि मनोज बाबांकडे वळले. मनोज म्हणाला, फ्रान्समध्ये बाबांचा व्यवसाय खूप मोठा आहे, त्यांचेही वय झालं आहे, त्यामुळे तो व्यवसाय सांभाळण्याची जबाबदारी आमच्यावर आहे. आम्हा दोघांना फ्रान्सला जाणं आवश्यक आहे. आम्हा दोघांना तुमचा आशीर्वाद द्या की आम्ही व्यवसाय चांगला सांभाळू. तो वाकला तसा शरदने त्याला आपल्या बाहुपाशात घेतले. अरे, आम्हा साऱ्यांच्या तुम्हा उभयतांना खूप खूप उभे शुभेच्छा आहेत. प्रिय गृहलक्ष्मी, माझे आता वय पंच्याहत्तर झालं आहे. आता तू तयार केलेले थालीपीठ चावण्यासाठी माझ्या दंतमंदिरातील काही मंडळी पळून गेली आहेत, दाभाडे म्हणाले. होय होय, आतून आवाज आला. सॉरी सॉरी, अहो तुमच्यासाठी इडली चटणी केली आहे. वसंताला द्यायच्याऐवजी तुम्हाला थालीपीठ दिले गेलं. आणि वसंत गेला कुठे? आलो आलो, वसंत म्हणाला. तेवढ्या दारावरची बेल वाजली. दाभाड्यांनी दार उघडलं. शरदराव तुम्ही आणि इतक्या सकाळी साडेआठ वाजता? सांगतो, जरा दम घेऊ द्या, मी तुमच्यासारखा ज्येष्ठ नागरिक झालो आहे. तेवढ्यात वसंताच्या आईने दोघांसाठी इडली चटणीच्या डिशेस आणून ठेवल्या. दाभाडे, दोन वर्षापूर्वी आनंदीचं निधन झालं. कविता फ्रान्सला जाऊन बसली. मी आता सत्तरी ओलांडली. मला वाटलं मृत्यूपत्र करावं. कंपनीचा मोठा कारभार, इथला बंगला, दागिने वगैरे सगळ्यांबाबत लिहून काढावं. कंपनीचा अर्धा भागीदार नितीन पाच वर्षापूर्वीच गेला. त्याचा मुलगा माझ्यासोबत काम करतो. कविता इकडे परत येण्याची शक्यता नाही, तेव्हा सर्व गोष्टींची योग्य व्यवस्था लावावी.
ठीक आहे ठीक आहे, मला सांगा, चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी तुम्ही दोघांनी कंपनी स्थापन केली, त्याचे भागीदारी पत्रक आहे का? दाभाडेंनी विचारलं. आहे आहे, या कागदात आहे, शरद म्हणाले. दाभाडेंनी कागदपत्र पाहत असताना विचारले, शरदराव, तुमच्या या भागीदारी पत्रकात तुम्ही काही नंतर बदल केला का? नाही, काहीच नाही, शरदचं उत्तर. त्याचा अर्थ असा की तुम्ही एकटेच पूर्ण कंपनीचे मालक आहात. हो, असं कसं? अहो, नितीनचा हिस्सा त्याच्या मुलाकडे आहे. नाही, दाभाडे म्हणाले, तुम्ही हा करार केला तेव्हा तरुण होता, अविवाहित होता. त्यामुळे करारपत्रकात कलम घातलं की एका भागीदाराचं निधन झालं तर सर्व मालमत्ता दुसऱ्या भागीदाराकडे जाईल. त्यामुळे नितीनच्या निधनानंतर सर्व मालमत्ता तुमच्या नावावर झाली आहे. तुम्ही शंभर टक्के मालक असल्याने त्याचं वाटप कसं करायचं याचा निर्णय तुम्हाला घ्यावा लागेल. ओ हो हो, ठीक आहे, सांगतो, शरद म्हणाले. कंपनीच्या त्या हॉलमध्ये सुजय, त्याची पत्नी सुशीला, कविता, तिचे पती मनोज, सुजयचा मुलगा आणि सुजयचे सासरे बसले होते. सर्वजण दाभाडे वकिलांची वाट पाहत होते. समोर नितीन, कालिंदी, शरद आणि आनंदीचे हार घातलेले फोटो होते. शरदचं निधन झाल्यावर कविता सहकुटुंब फ्रान्सवरून तातडीने आली होती. कंपनीच्या दोघाही संस्थापकांचं निधन झाल्याने पुढील कारवाईसाठी त्या दोघांचे मित्र दाभाडे वकील यांच्याशी संपर्क साधला होता. त्यांनी सांगितलं की शरदरावांनी त्यांच्याकडे मृत्यूपत्र दिलं आहे. ते मृत्यूपत्र घेऊनच दाभाडे येणार होते. थोड्या वेळाने दाभाडे यांचा मुलगा वसंत त्यांना भेटायला घेऊन आला. मंडळी, माफ करा, उशीर झाला. मला या व्हीलचेअरवर बसून उतरून गाडीत बसायला आणि उतरायला वगैरे खूप वेळ लागतो, त्यामुळे उशीर झाला. काका, तुम्ही इकडे येण्याऐवजी आम्हाला घरी बोलवायला असतं तरी चाललं असतं, कालिंदी म्हणाली. असू दे असू दे. शरद आणि नितीन माझे जुने मित्र. त्यांच्या निधनाने मी माझे दोन स्नेही गमावले. शरदने माझ्याकडे त्याचं मृत्यूपत्र दिलं आहे. हे ते पाकिट. मी सर्वांना विनंती करतो की तुम्ही ते पूर्ण बंद आहे याची खात्री करावी. वसंताने ते पाकिट प्रत्येकाला दाखवलं. वसंता, ते पाकिट उघडून मला त्यातले कागद दे. दाभाडे यांनी मृत्यूपत्र वाचायला सुरुवात केली.
प्रियजन हो, मी आणि नितीनने पंचेचाळीस वर्षापूर्वी ही कंपनी स्थापन केली. तेव्हा आम्ही दोघे अविवाहित होतो. वकिलाच्या सांगण्यानुसार भागीदारीचा करार केला. तेव्हा त्यात असं लिहिलं की कोणा एका भागीदाराचं निधन झालं तर सर्व मालमत्ता हयात भागीदाराकडे जाईल. करारातील ही बाब आम्ही पूर्ण विसरलो. आमचे विवाह झाल्यावर त्यात बदल करण्याचं आम्हाला सुचलं नाही. नितीनच्या अपघाती मृत्यू झाल्यावर त्याचा मुलगा सुजय भागीदार झाला असे आम्ही सर्वजण समजत होतो. पण हे मृत्यूपत्र करण्यासाठी मी दाभाड्यांकडे गेलो तेव्हा त्यांनी मला जुनी कागदपत्रे पाहिल्यावर सांगितलं आणि ही बाब माझ्या नजरेत आणली. आज कायद्यानुसार मी कंपनीचा पूर्ण मालक आहे. त्यामुळे माझ्या निधनानंतर खालीलप्रमाणे कारवाई करावी. नितीनचा मुलगा सुजय यास कंपनीचा पन्नास टक्के भागीदार करावा. कविता फ्रान्समध्ये प्रस्थापित झाली आहे आणि ती भारतात परत येण्याची शक्यता वाटत नाही, तरी उर्वरित पन्नास टक्के भागीदाराचे नियोजन खालीलप्रमाणे करावे. दहा टक्के हिस्सा कविताकडे कायम स्वरूपात राहावा. तो तिने विकू नये. तिच्या मुलांना त्यांच्या आजोबाकडून ही भेट समजावी. उरलेला चाळीस टक्के हिस्सा स्वतःकडे ठेवायचा की काय करायचं याचे पूर्ण अधिकार कविताला असतील. मी आणि नितीनने अतिशय परिश्रम करून ही कंपनी वाढवली. आज त्यात अडीचशे कामगार काम करीत आहेत. एक विशिष्ट दर्जाचं उत्पादन कंपनी करीत आहे. तो दर्जा कायम राहावा आणि कंपनी आणि त्यात काम करणाऱ्या कर्मचारी यांना ती कायम लाभदायक व्हावी अशी माझी इच्छा आहे. सर्वांना माझे शुभ आशीर्वाद. सर्वांचा शरद. दाभाडे यांचं वाचन संपलं. उपस्थित सर्वजण शांत बसले. काही नव्या गोष्टी सर्वांना कळाल्या होत्या. कायदेशीररित्या आपला हक्क हक्क असला नसतानाही आपल्याला सन्मानाने वागवलं, काम करण्याचं पूर्ण स्वातंत्र्य दिलं, यात शरद काकांच्या मनाचा मोठेपणा सुजयला भावला. आपल्याकडे आलेल्या चाळीस टक्के हिशाचं काय करायचं याचा विचार कवितेच्या मनात उमटू लागला. थोड्या वेळाने कविता उभी राहिली. दाभाडे काका, मला तुमची मदत हवी. काय पाहिजे बेटा? दाभाडेने विचारलं. काका, माझे पती मनोज आणि मी फ्रान्समधल्या आमच्या व्यवसायात पूर्णपणे गुंतलेलो आहोत. तो व्यवसाय अतिशय सुव्यवस्थित आहे. त्यामुळे मला येथे येऊन कंपनीच्या कामकाजात लक्ष देणे अशक्य वाटतं.
शिवाय आई, बाबा आणि काका काकू यांच्या निधनानंतर सुजयने अतिशय व्यवस्थितपणे कंपनीचा कारभार केला आहे. म्हणून माझे दोन प्रस्ताव आहेत. एक, कंपनीत माझा दहा टक्केचा हिस्सा राहणार आहे. बाबांनी सांगितलं आहे त्यानुसार मी तो माझ्याकडेच ठेवीन. ते हिश्श्यापोटी कंपनीकडून मला रक्कम मिळत राहील. काका, माझी विनंती आहे की आई, बाबा, नितीन काका आणि काकू यांच्या नावे मला एक ट्रस्ट तयार करून द्या. म्हणजे मला कंपनीकडून मिळणारी रक्कम त्या ट्रस्टमार्फत सामाजिक कार्यात वापरता येईल. वा वा, सुंदर बेटा, तू अगदी बाबाच्या वळणावर गेलीस, दाभाडे म्हणाले. काका, दुसरं, माझा चाळीस टक्के हिस्सा कोणतीही रक्कम न घेता सुजयकडे हस्तांतर करून द्या. काय? सुजय एकदम मोठ्यानं बोलला. तो उठून कविताजवळ आला. ताई, तू काय सुचवतेस? दादा, आपल्याभोवती मागच्या पिढीतील तंटे, वाद, भांडणं पुढच्या पिढीत घेऊन जाण्याचे उदाहरण आहेत. बाबा आणि काकांचे संबंध स्नेहभावाचे, अगदी घट्ट स्नेहबंध होते होते ना? ते घट्ट संबंध मागच्या पिढीतून आपल्या पिढीत तसेच संक्रमित करूया ना? आपण दोघे वेगळे आहोत काय? राखी बांधल्यावर तूच एकदा म्हणालास, ताई मला तू मदत करशील? दादा, ही मदत नाही, ही तुझ्या ताईची स्नेहबंधाची भेट आहे. त्या भेटीचा आनंदाने स्वीकार कर. सुजयच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू येऊ लागले. त्याने कवितेचा चेहरा आपल्या हातात घेतला आणि तिच्या कपाळावर आपले ओठ हलकेच टेकवले. त्या अनोख्या घटनेच्या आनंदात सारेजण न्हावून निघाले होते. धन्यवाद.